नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहात ताजा खबर 18 मराठी आणि आजची सर्वात मोठी चर्चेतली आणि मनोरंजनाची धमाकेदार बातमी. Bigg Boss Marathi Season 6 पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. होय मित्रांनो, 11 जानेवारीपासून कलर्स मराठी वर सुरू होतोय दार उघडणार, नशिबाचा गेम पालटणार. आणि सर्वात खास गोष्ट म्हणजे यंदाही बिग बॉसच्या घरात आवाज देणार आपला लाडका भाऊ होस्ट करणार Riteish Deshmukh. Bigg Boss Marathi Season 6चा promo सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. रॉयल लुक, दमदार बॉडी लँग्वेज, डोळ्यात नजर घालून बोलणारा डायलॉग आणि मागे फिरणारे बिग बॉस डोळे. रितेश देशमुख प्रोमोमध्ये स्पष्ट सांगतात, Bigg Boss Marathi Season 5 गाजले तर यंदाचा सीजन वाजणार आहे. दार उघडणार, नशिबाचा गेम पालटणार. हा प्रोमो फक्त शोचा नाही, तर स्पर्धकांच्या आयुष्याला वळण देणारा इशारा आहे असं बोललं जातंय. दार उघडणार, नशिबाचा गेम पालटणार याचा अर्थ काय? दार संधी, गेम धोरण, पालटणार पूर्ण खेळ बदलणार. म्हणजेच एका टास्कने गेम उलटू शकतो, एका निर्णयाने स्पर्धक बाहेर जाऊ शकतो आणि एका संधीने विन्नर ठरू शकतो. हा season mind game, luck game असणार आहे. Royal Maharashtrian theme, hi tech lights, cameras, multiple doors concept, secret room, मोठा ट्विस्ट. सूत्रांच्या माहितीनुसार यंदा एक असं दार असेल जे उघडल्यावर थेट कॅप्टन्सी किंवा थेट elimination. Bigg Boss Marathi Season 6 ची अधिकृत माहिती. शोचे नाव Bigg Boss Marathi Season 6. सुरुवात 11 जानेवारी 2026. प्रसारण कलर्स मराठी. होस्ट Riteish Deshmukh. दार उघडणार, नशिबाचा गेम पालटणार. यंदाचा सीझन खास कारण अधिक स्ट्रॅटेजी, अधिक ट्विस्ट आणि भरपूर वाद, भावना व मनोरंजन. बिग बॉस हाऊस थीम. यंदा बिग बॉसचं घर असणार आहे royal modern Maharashtrian theme, LED lights, सोनेरी open arena task, secret room, गुप्त खोली, मोठा ट्विस्ट. घरात प्रत्येक स्पर्धकाचं नशीब एका दारावर अवलंबून असणार. दार उघडलं तर संधी, नाही तर थेट एलिमिनेशन. संभाव्य कॉन्टेस्टंट्स लिस्ट. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार यंदाच्या सीझनमध्ये असू शकतात लोकप्रिय मराठी टीव्ही ऍक्टर्स, वादग्रस्त social media influencers, Marathi singers, dancers, reality show मधून प्रसिद्ध झालेले चेहरे, स्ट्रॉंग फिमेल कॉन्टेस्टंट्स यंदा खास फोकस. मात्र अंतिम यादी लवकरच कलर्स मराठी जाहीर करणार आहे. Bigg Boss Marathi Season 6 मधील मुख्य कंटेंट यंदा प्रेक्षकांना पाहायला मिळणार: भांडणं आणि मैत्री, राजकारण आणि स्ट्रॅटेजी, इमोशनल ब्रेकडाऊन, जबरदस्त टास्क, वीकेंड का वार रितेश देशमुख भाऊ सोबत, public voting power, wild card entries आणि एक मोठा मिड सीझन ट्विस्ट जो पूर्ण गेम बदलून टाकणार आहे. प्राइज मनी विन्निंग पॅटर्न. संभाव्य प्राइज मनी 25 लाख रुपये ते 30 लाख रुपये. ट्रॉफी फेम करिअर बूस्ट, म्हणजेच एक घर, एक ट्रॉफी आणि बदललेलं आयुष्य. तर मित्रांनो, हा होता Bigg Boss Marathi Season 6चा सविस्तर आढावा. तुम्हाला कोणता कॉन्टेस्टंट पाहायचा आहे, कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा ताजा खबर 18 मराठी आणि शेअर करा आपल्या मित्रांसोबत. पुन्हा भेटूया अशाच ताज्या बातम्यांसोबत. तर आपण पाहत रहा फक्त ताजा खबर 18 मराठी. धन्यवाद.